या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्ह्यातील नगरपालिका नगरपंचायतीसाठी उद्या मतदान होत आहे. जिल्ह्यातील 10 नगर परिषद आणि 3 नगरपंचायतीसाठी मतदान प्रक्रिया पार पडत आहे. उद्या होणाऱ्या मतदानासाठी सर्व 13 नगरपालिकामधील निवडणुकीसाठी मतदान केंद्राकडे मतदान यंत्र व कर्मचारी सोमवारी रवाना झालेत. सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 अशी मतदानासाठी वेळ निश्चित केली आहे. मतदान प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज असून नगरपालिका क्षेत्रातील मतदारांनी निर्भयपणे मतदान करावे असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं आहे. नगर परिषदेसाठी एका मतदाराने 3 ते 4 मते देणे अपेक्षित. 2 जागा असलेल्या प्रभागात एका मतदाराने एकूण 3 मते देणे अपेक्षित. 3 जागा असलेल्या प्रभागात एका मतदाराने एकूण 4 मतं देणे अपेक्षित आहे. तर नगरपंचायतसाठी एका मतदाराने 2 मते देणे अपेक्षित आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील शेवटच्या टप्प्यातील आदर्श आचारसंहितेचे पालन, मतदान, मतमोजणी अशा सर्व प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी सुयोग्य पद्धतीने नियोजन करा, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आज सर्व नगर परिषद व नगरपंचायतीच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिल्या. सर्व नगरपंचायत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांसोबत जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली दूरदृश्य प्रणालीद्वारे आढावा बैठक घेण्यात आली. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्व मतदान केंद्रांवर पुरेशा प्रकाश योजनेची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी. संध्याकाळी लवकर अंधार पडत असल्याने लाईट व्यवस्था सुरळीत राहील याची विशेष दक्षता घ्यावी. अचानक वीज पुरवठा खंडित झाल्यास बॅटरी उपलब्ध ठेवावी. तसेच संवेदनशील मतदान केंद्रांवर पोलीस बंदोबस्त वाढवावा, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी या आढावा बैठकीत सर्व तहसीलदारांना दिल्या. बैठकीत मतदान केंद्रांवरील सोयीसुविधा, आदर्श व महिला मतदान केंद्रांची व्यवस्था, मतदान साहित्याचे वितरण, केंद्रांवर जाण्याचे नियोजन, मतदान दिवशी रिपोर्टिंगची वेळ तसेच मतमोजणीसंबंधीची माहिती व आकडेवारी वेळेवर देण्याच्या सूचनाही यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. EVM मशीन्समध्ये तांत्रिक अडचण निर्माण झाल्यास तात्काळ दुरुस्त करून मतदान प्रक्रिया सुरू ठेवावी. तसेच जास्तीत जास्त मतदारांनी मतदानाचा अधिकार बजावावा यासाठी आवाहन करावे, असेही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले. नगरपालिका क्षेत्रातील सर्व मतदारांनी निर्भयपणे मतदान केंद्रांवर जाऊन मतदान करावे असं आवाहन केलं आहे.